शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी गुरुवार अठरा तारखेला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाणे इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र आता शंभर टक्के राजकारण होतं, त्यामुळं आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं यावेळी विजया पोटे यांनी सांगितलं. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात कामं केली असून त्यामुळं यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास सुद्धा पोटे यांनी व्यक्त केला. विजया पोटे यांसह उपशहर संघटक पल्लवी बांदिवडेकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवा सेना पदाधिकारी असे सुमारे शंभर पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, शिवसेना राज्य समन्वयक नरेश म्हस्के, शिवसेनेचे स्टार प्रचारक राहुल लोंढे, उल्हासनगर उपजिल्हाप्रमुख अरुण आशान यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजया पोटे यांचे शिवसेनेत स्वागत केलं. महाराष्ट्राला आज फेसबुकवर काम करणारे नको तर फेस टू फेस काम करणारे हवेत असं म्हणत विरोधकांना टोला लगावला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत विक्रमी कामं केली असून ते मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.